तो येतच नाही. तुम्ही आता तुम्ही
मस्त बनवलं.
तीनशेला,
तो वरती पकडा बा. असं पकडा ना. केवढ्याला आहे?
तेराशे. सहाशे दादा.
जय भीम. आज आपण आलो आहोत पुणेच्या भीमकोरेगाव विजयरणस्तंभ इथे. तुम्ही इथे खूप स्टॉल पाहिले असतील, पण असा एक स्टॉल तुम्ही कधी पाहिला नसेल. तुम्ही पाहू शकता की इथे कसं विजय रणस्तंभ केला आहे. छोटासा आहे पण चांगलंच आहे. तुम्ही घरी शोपीस ठेवू शकता. इथे ह्याच्या आतमध्ये छोटीशी माहिती, सगळी माहिती दिलेली आहे. जी विनय विजय रणस्तंभ इथे जी माहिती आहे ती सेम माहिती इथे सुद्धा आहे. तर आता आपण जाणून घेऊया ही सं ही संकल्पना कशी आली आहे. तर ह्याचे जे क्रिएटर आहेत ते जगदीश मोह- मोहिते. तर जाणून घेऊया आपण जगदीश मोहिते यांच्याकडून की ह्यांच्या डोक्यात ही संकल्पना कशी आली. सर जय भीम.
सर जय भीम. सर्वांना शौर्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय भीम.
तुम्हाला ही संकल्पना कशी आली डोक्यात, म्हणजे तुम्ही कसं हे केलं?
मला ही संकल्पना आली, मी गेली दरवर्षी इथं येत असतो. आल्यानंतर मला कुठंच विजय स्तंभाची प्रत्येक प्रतिमा दिसली नाही कुठंच. आणि ताजमहल म्हणा, अशोक स्तंभ म्हणा, बरेच स्तंभाच्या प्रतिमा दिसतात, ती इथं कुठंच दिसली नाही मला. त्याच्यामुळं म्हटलं आपण ही स्तंभाची प्रतिमा आपण बनवावी, म्हणून आम्ही ही बनवण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये आम्ही यशस्वी झालो.
किती वर्ष झालं तुम्ही हे करताय?
माझं ही गेली एक वर्ष झालं मी याच्यावर रिसर्च करत होतो, कशा पद्धतीने बनवावं, कसं बनवावं, कसं लोकांना आवडेल, कशा पद्धतीने आवडेल, त्याकरिता प्रयत्न करत होतो. आणि एक वर्षानंतर मला हे बनवायला मी सुरुवात केली आणि आता ही पहिला स्टॉल माझा इथं लागलेला आहे.
आतापर्यंत किती आपण विजयस्तंभ हे केले, किती?
हा जो आता लावलेला आहे तो पहिला स्टॉल आहे आणि स्तंभ जे विकतोय तो इथूनच सुरुवात केलेली. बाहेर मला गिफ्टसाठी, ट्रॉफीसाठी, नंतर आलेल्या पाहुण्यांसाठी मला गिफ्ट म्हणून मला ऑर्डर आलेले आहे. माझ्याबरोबर माझे आमचे काही कारगीर कारागीर बंधू आहेत, मी आहे. मी फक्त मी त्यांना आयडिया देत असतो, असं नाही असं करायचं, तसं नाही तसं करायचं. कारण आजची परिस्थिती अशी आहे, एक बुके जर घेतला, बुके पाहुण्यांना दिला तो दोन अडीचशे तीनशे रुपयाचा बुके असतो. तो बुके नंतर दुसऱ्या दिवशी तो कचऱ्यामध्ये पडतो. मी हा विचार केला की तो बुके जर कचऱ्यामध्ये पडत असेल, त्या बुकेच्या ऐवजी त्या माणसाला बुकेच्या किमतीमध्ये हा जर स्तंभ दिला तर तो स्तंभ शेवटपर्यंत त्याच्या घरी राहू शकतो. यामुळे मी मला ही आयडियाची संकल्पना मला सुचली आणि ट्रॉफी म्हणून, त्याच्यानंतर शिल्ड म्हणून हा आम्ही आमच्या लोकांनी वापरावा, एकमेकाला द्यावा. म्हणजे हा विजय स्तंभाचा जो इतिहास आहे तो हे प्रत्येकाच्या घराघरामध्ये, लहान मोठ्यांमध्ये, थोरांमध्ये, गावाशिवांमध्ये हा गेला पाहिजे. ह्या पद्धतीने मी प्रयत्न केला.